प्रभाग क्रमांक बावीस येथे अमृत एक योजनेअंतर्गत दोन कोटी रुपये निधी खर्चित करून ड्रेनेज लाईनचं काम सध्या सुरू आहे. या कामाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आलं होतं. दोन कोटी रुपये खर्च येत असलेल्या ड्रेनेज लाईनचं काम अंतिम टप्प्यात आले असून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. या कामाची पाहणी या भागाचे नगरसेवक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी केली. यावेळी त्यांच्यासोबत अक्षय सचिन जाधव, महापालिकेचे जे Kumbhar, Irfan Shaikh, Yuvraj Jadhav, R D Jadhav, Vishal Gaikwad, Jabbar Shaikh, Mehboob Shaikh, Mohammed Shaikh, Mahadev Rathod, Manik Kamble यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. या कामाबाबत अधिक माहिती किसन जाधव यांनी दिली.
शिवानंद किराणा दुकान हा परिसर, त्याच पद्धतीनं सुशील मराठी शाळा ते यतीमखाना, यतीमखाना धरून ते मोरिया गणपती मंदिरचा चौक इथपर्यंतचा हा ड्रेनेज लाईनचा प्रस्ताव या ठिकाणी होत आहे. आणि आज प्रत्यक्ष रूपात महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. आम्ही जागेवर येऊन या कामाची पाहणी केलं आणि निश्चितपणानं हे काम सध्या सुरू आहे आणि लवकरच हे काम पूर्णत्वास होणार आहे. त्या काम पूर्णत्वास झाल्यामुळं आर टी ओ ऑफिसचा चौक, निर्मिती विहार, मोरिया सोसायटी, यतीमखाना परिसर आणि दोन नंबर झोपडपट्टीचा भाग, त्याच पद्धतीनं समोरचा गोलू वडापाव सेंटर, सोनामाता प्रशाला या या भागापर्यंतचा जो विषय आहे हा संपूर्ण विषय या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. ड्रेनेजचं समस्या जे होतं ते समस्या निश्चितपणे सॉल्व्ह होणार आहे आणि यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि मी या भागाचा सदस्य या नात्यानं सोलापूर महानगरपालिकेचा देखील आभार व्यक्त करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.